सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज 28 नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी व 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. ही बालसभा आयोजित केली आहे. ही बालसभा आयोजित करण्यासाठी आम्ही एक नियोजन समिती गठीत केली होती. या समितीमध्ये क्रांती, शीतल, सृष्टी व स्वप्नील हे चौघे जण आहेत. हे चौघे जण आहेत. यांच्या नियोजन मार्गदर्शनाप्रमाणे आजची बालसभा आयोजित केली आहे. आजच्या बालसभेचे अध्यक्ष चहती जोगदंड यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. व तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आराध्या पारवे व गणेश पारवे यांनीही मंचावर स्थानापन्न. श्रीराम जोगदंड व आराध्या पारवे यांनी या दोन महान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व ज्योतिबा फुले या दोन महान व्यक्तींना पुष्पहार अर्पण करावा.
वर्गातील कृष्णा जोगदंड या बालमित्राला आमंत्रित करत आहे. याबाबत ऐकूया. इयत्ता सहावीतील शिवानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यघटनेचे शिल्पकार यांच्याविषयी आपले विचार मांडण्यास पुढे आमंत्रित करत आहे.
नमस्कार, माझे नाव शिवानी बालाजी पारवे. मी आज तुमच्यापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. आज मी आपल्यासमोर ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, दीनदीनांचे कैवारी, शिक्षा, संघटित व्हावा आणि संघर्ष करा असा सर्वांना दिव्य संदेश देणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा यशोगाथा सांगण्यास मी इथे उभी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेश महू येथे झाला. त्यांचे माध्यमिक शिक्षण महू येथे झाले, तर पुढील शिक्षण त्यांनी परदेशातून घेतले. त्यांनी अर्थशास्त्रात डॉक्टरेट व बॅरिस्टर या उच्च पदव्या मिळवल्या. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद शिवानी. यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी ईश्वरी आपले विचार मांडेल.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी आहे. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणी, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, तरीही ते आपल्या विचारांपासून डगमगले नाही. त्यांच्या या प्रयत्नामुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत. स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबरच देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत. अशा या महात्म्याला अभिवादन करून मी माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद ईश्वरी. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे धन्यवाद ईश्वरी. यानंतर आजच्या कार्यक्रम
बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद श्रीराम दादा, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
यानंतर मोनिका आपले विचार मांडेल.
महात्मा ज्योतिबा फुले हे भारतातील थोर समाजसुधारक, शिक्षणप्रेमी आणि विचारवंत होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुणे येथे झाला. लहानपणापासून त्यांना शिक्षणाची आवड होती, पण त्या काळात गरिबी लोकांना शिक्षण मिळवणे कठीण होते. ज्योतिबा फुले त्यांना आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यासह 1848 मध्ये पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद मोनिका. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आराध्या दिदी यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
मी तुम्हाला महात्मा फुले यांच्याविषयी दोन शब्दात माहिती सांगेल. महात्मा फुले हे एक थोर क्रांतिकारक होते. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिबा गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई होते. ते आपल्यासाठी एक खूप क्रांतिकारक आहेत. त्यांच्याकडून आपल्याला काही शिकायचे आहे. वर्ग सहावा यांचे मी धन्यवाद करते की त्यांनी आम्हाला या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बनवले. धन्यवाद.
धन्यवाद आराध्या दिदी, या आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल आमच्या सहाव्या वर्गाकडून तुमचे धन्यवाद.
यानंतर या कार्यक्रमाचे, जशा कोणत्याही कार्यक्रमाला अध्यक्षाची गरज असते, तसे आमच्याही कार्यक्रमाला अध्यक्ष आहेत. त्या अध्यक्षांचे नाव आहे चेटी जोगदंड. त्यांनी आपले विचार मांडावे.
मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम बाल समितीचे नियोजन करणाऱ्या माझ्या मित्रमंडळींना धन्यवाद देते. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला या दोन थोर व्यक्तीच्या विचाराची मांडणी ऐकायला मिळते. तसेच म्हणतात की देणाऱ्याचे देत जावे आणि घेणाऱ्याचे घेत जावे. घेता घेता एक दिवस देण्याचे हात घ्यावे, देण्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने सेवेची प्रेमित होऊन आपण ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प करूया. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. यानंतर आभार प्रदर्शन पूनम करेल.
नमस्कार, माझे नाव पूनम आहे. आज आमच्या वर्गाच्या या बालसभेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.